Welcome to our channel Career Making Guidance. Maharashtra राज्यातील सर्व विद्यार्थी आणि पालकांसाठी एक सर्वात महत्त्वाचा संदेश घेऊन आलोय, ते म्हणजे भारतीय चिकित्सा पद्धती राष्ट्रीय आयोग, त्यालाच आपण National Commission of Indian System of Medicine, त्याला साध्या भाषेमध्ये NCISM म्हणतो. म्हणजेच AACCCच्या रेफरन्सनुसार आयुष ॲडमिशन सेंट्रल काउन्सिलिंग कमिटीच्या नुसार जर आपण पाहायला गेलं तर एक नोटिफिकेशन आजच्याच तारखेची 29/11/2025ला एक नोटिफिकेशन आलेलं आहे की त्याच्या संदर्भात कट ऑफ डेट आपल्याला दिलेली आहे. MBBS BDS ची cut off date all India लेवलवरती 20 नोव्हेंबर अशी होती आणि जी काही कट ऑफ डेट आपल्याला AACCC किंवा NMC national medical commission किंबहुना NCISM through BMS BHMS आणि BUMSच्या ऍडमिशन प्रोसेससाठी आपल्याला लास्ट डेट जी दिलेली होती ती 1 डिसेंबर 2025 होती. ती बदलून आपल्याला रिवाइज्ड कट ऑफ डेट दिलेली आहे, ती म्हणजे 10 डिसेंबर 2025. त्या संदर्भामध्ये एक नोटिफिकेशन रेफरन्स नंबर 1/1/2025 AACCC यानुसार 29/11/2025ला Health Secretaries of all states and union territories, संपूर्ण भारत देशातील सर्वांसाठी म्हणजे प्रत्येक राज्यासाठी, त्याचबरोबर डीम्ड युनिव्हर्सिटीसाठी सुद्धा, सेंट्रल स्टेट काउन्सिलिंग अथॉरिटीजसाठी प्रिन्सिपल, त्याचबरोबर dean directors of ASU colleges, ASU म्हणजे आयुर्वेद, सिद्ध आणि युनानी इन्स्टिट्यूटसाठी, या सर्वांसाठी registrars of universities having ASU college or institutes, ASU म्हणजे आयुर्वेद, सिद्ध आणि युनानी या सर्वांसाठी, आपल्या सर्वांसाठी कमिशनर्स किंवा डायरेक्टर ऑफ ISM म्हणजे Indian System of Medicine and Health AYUSH of the state government union territories, संपूर्ण भारत देशातल्या केंद्रशासित आणि राज्यातल्या प्रवेश प्रक्रियेमध्ये NCISM ला म्हणजेच NCISM म्हणजे भारतीय चिकित्सा पद्धती राष्ट्रीय आयोग, म्हणजेच याला आपण National Council of Indian System of Medicine म्हणजे MBBS सोडून BMS BHMS BMS BMS BHMS आणि BUMS याच्यासाठीच्या कट ऑफ डेटची तारीख ही 1 डिसेंबर पासून 10 डिसेंबर पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. म्हणजे राऊंड पुणे 100% होणार, याच्यामध्ये काही शंका नाही. आता उद्या संध्याकाळीपर्यंत 30 नोव्हेंबर 2025 5:30 वाजेपर्यंत आपल्याला ऍडमिशन घ्यायचंय. मात्र जी CUT OFF DATE होती ती 1 डिसेंबर पासून 10 डिसेंबर पर्यंत वाढवण्यात आली आहे. त्यामुळे पुढे छोटे छोटे दोन राऊंड होऊ शकतात. कदाचित जर समजा CUT OFF कमी आला तरी सुद्धा आपल्याला त्यानंतर सुद्धा नवीन रजिस्ट्रेशन ओपन होऊ शकतं. आपल्या सर्वांना या निमित्ताने सर्वात महत्वाचा संदेश देण्यासाठी आलो होतो, तो म्हणजे आपल्या सर्वांसाठी ही एक महत्वाची बातमी, 10 दिवसात संपूर्ण प्रोसेस संपणार आहे. ही MBBS BDS साठी लागू नाही. त्याचबरोबर ग्रुप सी फिजिओथेरपी, ऑडिओथेरपी, स्पीच थेरपीसाठी सुद्धा लागू नाही. ही फक्त MBBS, BMS, BUMS आणि BHMS Ayush कोर्सेससाठी आहे. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.